गेल्या 30 वर्षांपासून समाजकार्यात सक्रिय असलेल्या मैथिली मनीष पाटील यांच्या पुढाकाराने जिजाऊ ब्रिगेडची स्थापना अमरावतीसह संपूर्ण महाराष्ट्र करण्यात आली. या ब्रिगेड बडनेरा या नावाने शाखेची स्थापना करण्यात आली असून आतापर्यंत परिसरात 36 शाखा स्थापन झाल्या आहेत. मोतीनगर, गोपालनगर, बडनेरा, रुक्मिणीनगर, कृषक कॉलनी, सावता कॉलनी, रामनगर अशा अनेक शाखातील महिला एकत्र येऊन विविध सामाजिक उपक्रम राबवतात. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच सर्वांनी एकत्र येऊन आनंद साजरा करण्यासाठी यावर्षी प्रथमच गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. रामनगर परिसरातील संत सावता महाराज सभागृह येथे नवरात्रीच्या 9 दिवसांपर्यंत हा महोत्सव रंगणार असून दररोज ठराविक रंगाच्या वेशभूषेत महिलांनी सहभाग नोंदवायचा आहे. गृहिणींपासून शैक्षणिक क्षेत्रातल्या महिलांपर्यंत सर्व स्तरातील भगिनी या उपक्रमात सहभागी होत आहेत. स्त्रीसाठी स्त्री काहीतरी करू शकली पाहिजे याच भावनेतून हा उपक्रम सुरू केलाय. सामाजिक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न मी नेहमीच केलाय. महिलांनी व्यक्त होण्यासाठी, आनंद साजरा करण्यासाठी गरबा हा उत्तम मार्ग ठरलाय, असे मत मैथिली मनीष पाटील यांनी व्यक्त केले. सावित्रीबाई फुले, रमाई, फातिमा शेख, तनुबाई बिर्जे यासारख्या महानायिकांच्या स्मरणासह अंबादेवी व दुर्गादेवीच्या स्त्रीशक्तीचे जागरण करून कार्यक्रमाला सामाजिक व सांस्कृतिक महत्त्वही लाभले आहे. शेवटच्या दिवशी विशेष गोंधळासह 30 सप्टेंबर रोजी महोत्सवाची सांगता होणार आहे.
मैथिली मनीष पाटील. गेल्या 30 वर्षापासून जिजाऊ ब्रिगेडची स्थापना अमरावती शहरामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रभर केली आहे. त्यातला हा भाग म्हणजे बडनेरा येथे आपण यावर्षी राष्ट्रमाता जिजाऊ ब्रिगेड बडनेरा या नावाने स्थापन केलं गेली. याच्या 36 शाखा अख्ख्या बडनेरापर्यंत आपण केलेल्या आहे. या शाखेपैकी मोतीनगर शाखा, गोपालनगर शाखा, बडनेरा शाखा, रुक्मिणीनगर, कृषक कॉलनी, सावता कॉलनी, रामनगर अशा असंख्य शाखा इथे आपण स्थापन केलेल्या आहेत. पण ह्या भगिनी सगळ्या एकत्र आल्यानंतर यांना कुठला तरी त्यांच्यामध्ये एक असा प्रश्न होता की आपण सगळ्या एकत्र येतोय, पण एखाद्या आम्ही सर्व महामानवांच्या जयंती इथे साजऱ्या करतो त्या किंवा ज्या लेडीजला कुठल्या त्यांच्यामध्ये गुण असते त्या गुणाला वाव मिळण्यासाठी आपण ह्या सर्व गोष्टी करतो. आमच्या गरबा हा नृत्य प्रकार आहे. त्या गरबासाठी लेडीजनी म्हणजे सगळ्या स्त्रियांनी असं म्हटलं होतं की कुठेच आपल्याला गरबा हे होत नाही, आम्हाला राजापेठ वगैरे इतक्या ठिकाणी जावं लागते. काही आपण जिजाऊ ब्रिगेड इथे स्थापना केली आहे, तर त्या अंतर्गत आपण काही करता येईल का, त्या अनुषंगाने यावर्षी आपण इथं गरब्याचे आयोजन केलेले आहे. हा नृत्य प्रकार सगळ्यांनाच येतो आणि सगळ्यांना हा कशा आहे, सगळ्या काही शैक्षणिक क्षेत्रातल्या आहे तर काही गृहिणी आहे, प्रत्येकाला शक्य होत नाही बाहेर जाऊन करणं. त्यासाठी या रामनगर परिसरात संत सावता माळा सभागृह इथे आम्ही हा गरबाचा आयोजन केलेला आहे. याचा मोटिव्ह इतकाच आहे की स्त्रीला स्त्रीसाठी काहीतरी करता आलं पाहिजे. मी गेल्या 30 वर्षापासून समाजकार्य करते आहे. समाजकार्य म्हणजे समाजासाठी खूप काही हे नाही, पण ज्या काही समाजातल्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करते. त्या अनुषंगाने इथे सगळ्याच भागातल्या लोक आहे, म्हणजे माझे सगळे शाखा प्रमुख इथे आहे, जिजाऊ ब्रिगेडच्या शाखा प्रमुख आहे. याच्यामध्ये सावित्रीबाई आल्या, रमाई आल्या, बुवा फातिमा आल्या, तानुबाई बिर्जे आल्या. या सगळ्या ज्या महानायिका आहे यांचा जागर पण इथं केला जातो. आणि अंबादेवी, दुर्गादेवी यांनी ह्या स्त्रीच्या सगळ्या रूप आहे, हे स्त्रीचे त्याला गणनायिका आहे. तर म्हणूनच आम्हाला कुठेतरी एक जागा मिळावी, आम्हाला कुठेतरी ह्या 10 दिवसात काहीतरी स्टेज किंवा आपल्याला ज्या आपल्या अंगात जे काही गुण आहे किंवा आपला आनंद साजरा करण्याचा जो हा गरबा हा प्रकार असतो, हा इथे यावर्षीपासूनच स्थापना केली आहे. 9 दिवसाचं आयोजन आहे. प्रत्येक दिवशी जो काही कलर असते बायांच्या आणि किंवा आपल्याला घागरा घालायचा आहे, लुगडं घालायचं आहे, ह्या सगळ्या प्रकारात इथे आयोजन आपण इथे केलं आहे. शेवटच्या दिवशी इथे गोंधळ होईल आणि 30 तारखेला या गरबा नृत्याची समाप्ती होईल. आणि आम्ही सर्व मैत्रिणी एकजुटाने आनंदाने, मैत्रिणी भेटत नाही, स्त्री भेटत नाही, हा एकोपा आणण्याचा हा जो माध्यम असतो. आणि आम्ही फक्त हळदी कुंकाला संक्रांती निमित्त भेटल्या जाते किंवा कोणाच्याकडे कार्यक्रम असते त्या निमित्त भेटल्या जाते, पण हा एक प्रकार असा असतो की हा कामधंदे टाकून 7:30 वाजता सगळ्यांचे स्वयंपाक झाले आहे, नवरे जेवतील, पटपट पटपट केला आणि आनंदात सहभागी व्हायसाठी सगळ्या मैत्रिणी आल्या आहे. त्यांचा आनंद पाहून मलाही खूप सारा आनंद होत आहे. आणि मला असं वाटतंय की या मैत्रिणींनी मला जेव्हा म्हटलं की ताई आपल्याला इथं गरबा करता येईल का, तर मला सगळ्यांचे धन्यवाद मानायचे आहे की त्यांनी मला उत्स्फूर्त केला आणि मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकली. एवढे बोलून दोन शब्द संपवते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे प्रीती प्रशांत गावंडे. मी कृषक कॉलनी या परिसरात राहते. हा जो इथे गरबा उत्सव आयोजित केलेला आहे मैथिलीताई पाटील यांनी, खरोखर हा एक खूप छान उपक्रम आहे. तसे त्यांचे नेहमीच सामाजिक कार्याचे उपक्रम सुरूच असतात. त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या परिसरातील महिला एकत्र येतो, वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात. त्याचबरोबर आज हा जो गरबा उत्सव इथे साजरा करण्यात येतो आहे, याच्यामुळे सगळ्या महिला, सगळ्या वयोगटातील छोट्या मुलीपासून तर वयस्क महिलांपर्यंत सगळ्या इथे एकत्र येतात आहे. आपला आनंद इथे द्विगुणित करतात आहे आणि सगळं काही घरचं टेन्शन विसरून हा 1-2 तास त्या खूप सुंदर एन्जॉय करतात. आणि मी सगळ्या महिलांना एकच सांगेल की या 9 दिवसांमध्ये आपण आपलं जे काही वर्षभराचं जे दुःख असतं किंवा जे काही त्रास असतात ते विसरून एकत्र येऊन आपण नक्कीच याला एन्जॉय करायला पाहिजे. Thank you so much.
नमस्कार, मी स्वाती बेलकर, सावता कॉलनी निवासी. हा जो आमच्या मैथिलीताई पाटील यांनी उपक्रम राबविला आहे तो म्हणजे गरबा, हा अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे, कारण त्यामुळे ज्या वर्किंग वुमन असो की हाऊसवाईफ असो, त्या आपल्या आपल्या शेड्यूलमध्ये बिझी असतात, परंतु या गरबामुळे काय झालं, सर्व एकत्र येत आहे आणि आपल्यातला जे छंद आहे तो छंद जोपासत आहे. त्यामुळे सर्वांना अतिशय आनंद होत आहे. त्याबद्दल मी मैथिलीताई पाटील यांचे सावता कॉलनीवासी तसेच रामनगरवासियातर्फे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
राष्ट्रमाता जिजाऊ रामनगर शाखा बडनेरा अंतर्गत येथे सावता माळी कॉलनीमध्ये गरबाचे आयोजन केले आहे मैथिलीताईंनी आणि तो एकदमच छान कार्यक्रम आहे. सगळ्यांना असं मनातून वाटायचं की आपण गरबा करावा, काय करावं, पण उत्स्फूर्तपणे कोणी असा प्रतिसाद देत नव्हते. तो प्रतिसाद आम्हाला मैथिलीताईंनी दिला. सर्व महिलांना इथे एकत्रित बोलवलं आणि त्या अनुषंगाने सर्वजण आपले त्यांच्या आभारीच आहोत आम्ही आणि तसंच सर्वांना मिळून आम्ही इथे गरबा करत आहे आणि त्याच्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते.
माझे नाव प्रणिता ठाकरे, राष्ट्रमाता जिजाऊ ब्रिगेड मोतीनगर शाखेतून मी आलेली आहे. खरंच छान वाटलं इथे आणि हा नृत्य प्रकार आहे असा असा एकही व्यक्ती नसेल की ज्यांना आवडत नसेल. आणि मैथिलीताईचे खूप धन्यवाद ज्यांनी आम्हाला इथे एकत्र केलं. 2 दिवस आमचे तसे गेले, पण आज आमचा पहिला दिवस आहे तरी आनंद वाटला आहे. धन्यवाद.